नमस्कार, Swami vastralay या चॅनलमध्ये आज म्हटलं काहीतरी वेगळं दाखवावं. गौरी पूजनाचा दिवस आहे, घरातच आहे. आज काही वस्त्र वगैरे शिवणार नाही आहे, स्वयंपाक चालला आहे पुरणपोळ्यांचा, म्हटलं तुम्हाला दाखवावं. व्हिडिओ छोटीशीच आहे, शेवटपर्यंत बघा. आवडलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. डाळ धुवून शिजवून घेतली, डाळीतली थोडीशी डाळ काढली. आता मी इथं खोबरं आणि लसूण भाजून घेते आहे. आमच्याकडं काही गौरी नसतात, त्यामुळं नैवेद्य वगैरे नाही. आमच्या घरातल्यांसाठीच मी ह्या पुरणपोळ्यांचा स्वयंपाक बनवते, त्यामुळं आम्ही लसूण वगैरे सगळं खातो. लसूण खोबरं एवढंच, मी फार काही मसालेदार कधी करत नाही. आमच्या घरात लसूण खोबरं पण आम्ही वापरत नाही. खूप साधं जेवण अगदी कमी तेलात करतो. आता ही डाळ शिजली आहे बघा, खूप छान शिजवून घेतली. आता या डाळीमध्ये डाळ जितकी छान शिजवाल तितक्या पोळ्या माझ्या छान होतात, म्हणून मी डाळ पूर्ण शिजवून घेते. डाळीतलं पाणी काढून घेतले आणि आता डाळ माझ्याकडं कढई लोखंडाची आहे, सगळ्या लोखंडाच्याच कढई आहेत माझ्याकडं. मग मी कुकरमध्येच करते आहे बघा आत्ता हे डाळ परतण्याचं काम. डाळमध्ये गूळबीळ घालून डाळ छान परतून घ्यायची. आता मी इकडं तेल घालते. तेल बघा मी अगदी थोडंसं वापरते जेवणात, एक पळी छोटी जी तेल असतं ते वापरलं मी. आणि आता त्याच्यात मसाला टाकला, मगाशी तुम्हाला जो दाखवला तो. फार मसालेदार काही खात नाही. मसाला छान परतला आणि 2 चमचे त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकला, जो घरचाच आहे, आमच्या घरचा आपण घरी बनवतो तो नेहमीचाच. फार काही मी घालत नाही, हळद घातली आणि आमटी उकळी आली आहे बघा. तरीही नंतर जेव्हा गार झाल्यावर बघितलं तर भरपूर कट आलेला. आता इकडं भजीची तयारी सुरू केली आहे. भजीमध्ये मी कायम तांदळाचं पीठ मिक्स करते. 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. कांद्याला आधीच मीठ लावून ठेवून द्यायचं, त्याला पाणी सुटतं. कांदा, कोथिंबीर, तिखट, मीठ, ओवा, जिरे, तांदळाचं 2 चमचे पीठ आणि बेसनचं पीठ आणि 3 कांदे. थोडं थोडंच करतो, तेलकट जास्त खात नाही फारसं कोणी, त्याच्यामुळे थोडी थोडीच भजी आपली ताटाला लावण्यापुरती केली आहे. तुम्ही म्हणाल आज हे नवीन काय, तर आज घरात आहे, माझं डेली रुटीन जे आहे ते दाखवावं म्हटलं. असंच त्यानिमित्तानं मला करायला मूड पण आला. सगळं हे मिक्स करून घेतलं. बघा आमटीला मगाशी तेल मी एकच पळी टाकलेलं, तरी आत्ता किती तेल सुटलं त्याला, वर कट आला. आमच्या घरात कट कोणाला आवडत नाही, तरीही आला. आता भजी करून घेते.
लोखंडाच्याच कढईत बघा भजी पण तळतीये. मला लोखंडाच्या कढई आता वापरायच्या बंद करायच्या आहेत, कारण आमचं सगळ्यांचं आयर्न वाढलं आहे जास्त प्रमाणात. सगळा स्वयंपाक माझा लोखंडाच्याच भांड्यात असतो. आजच एक स्टीलची कढई जी ट्रिपलाय असती ती घ्यायला मी चालली आहे, कारण आत्ता जरा चेक केलं तर आयर्न जरा वाढलं आहे उलट आमच्या शरीरातलं. याच्यामागचं कारण माझं मलाच माहिती आहे, का तर आम्ही सगळंच लोखंडाच्या कढईत करतो आणि प्रत्येक गोष्टीत टोमॅटो किंवा लिंबू असं काहीतरी आंबट आमसूल असतं, त्यामुळं भरपूर प्रमाणात आयर्न येतं आहे. पापडसुद्धा बघा, माझ्याकडं दुसरी भांडीच ॲक्च्युली नाही आहेत. हे आत्ता मी हे ट्रिपलायचे कुकर घेतलेत स्टीलचे, तसंच आज मी एक ट्रिपलायची कढई घेऊन येणार आहे. भात लावलेला बघा आत्ता या कुकरमध्ये. पुरणपोळ्या तशा फार काही मला जमत नाहीत, पण मी करते, प्रत्येक सणाला करते. आमच्या घरातल्यांना आवडतात सगळ्यांना मी केलेल्या पोळ्या होतात खूप छान खुसखुशीत. माझ्याकडून ट्रायपॉड पडला. भजी तयार झाली आहे बघा, खूप छान होतात माझी भजी. हे पापड आपले घरचेच आहेत. आणि आता मी पोळ्यांना सुरुवात करते आहे. तुम्ही आता पुढची व्हिडिओ एन्जॉय करा. नक्की माझ्या चॅनलला जर कुणी लाईक करत नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर करा. इथं ट्रायपॉड जरा माझा पडला, पुढं मला काही शूट करता आलं नाही. पुढचं शूट मी आदित्यला जरा फोन हातात धरून केलं आहे बघा. नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. ह्या व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यायला लागते, हे शूटिंग वगैरे करण्यासाठी. तरी लाईक करा माझ्या चॅनलला. बघा हा उंडा बनवून झाला आहे. कसं असतं ना, ज्याच्या त्याच्या हातात जी ती कला असती, तशी माझ्या हातामध्ये फार काही छान पुरणपोळ्या करण्याची कला नाही, तरीही मी प्रयत्न करत असते. पोळे पुरण जरासं पातळच झालेलं, पण झाल्या पोळ्या खूप छान. माझ्या पोळ्या खुसखुशीत असतात, त्यामुळं सगळ्या पटकन संपून जातात. पोळी आवडती सगळ्यांना घरातल्या. तूप लावलं आहे पोळीला. लोखंडाचाच तवा आहे बघा, तुम्ही हसालच. माझ्या घरात सगळं लोखंडाचंच आहे. मी आयर्न चांगलं ठेवायचं म्हणून लोखंड घेतलं, पण आता आयर्न जरा जास्तच वाढलं आहे. आता सगळं स्टील वापरायला सुरुवात करणार आहे. पोळी अशी मस्तपैकी झाली आहे. मी आता मला जेवायला घेते आहे बघा ताटात वाढून. आदित्य जेवला. अजून आमचे हे कामावरून आलेले नाही आहेत, ते येतील 4-5 वाजता, तेव्हा जेवतील. मग आता मी एकटीच राहिली आहे, मग मी आता जेवून घेते. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा, आणि अशाच व्हिडिओ तुम्हाला आवडतील का कमेंट करून सांगा. चला बाय. तुम्हाला सगळ्यांना गौरीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त वाटतंय असं व्हिडिओ करत करत स्वयंपाक केला ना, त्यामुळं मला माझा स्वयंपाक पटकन पण झाला आणि जेव्हा मी टेस्ट केली तेव्हा खरंच रोजच्यापेक्षा स्वयंपाक खूप छान झालेला. ही एक मेमरी माझ्याकडे राहील म्हणून मी हे सगळं शूट करून ठेवलं आहे.
चला बघा माझ्या पुरणपोळ्या. थोडक्यातच करते मी स्वयंपाक, कारण संध्याकाळी दुकान उघडायचे. नमस्कार केला ताटाला आणि आता मी एक घास खाऊन बघते. चला कसं वाटतंय जेवण, या जेवायला सगळ्यांनी. Thank you इथपर्यंत बघितल्याबद्दल.